मुसळधार पाऊस लागला, मुसळधार पाऊस.
जेवायचं.
तरी सकाळी चांगला, जास्त कापू नको तर बरोबर आहे मग. ए तुपाट पूर्ण आता सपाट केले, खाली पडला आता बघा. आणि ही खसरी पण आमचीच. आणि कडपा पाण्याने तरवली बघा. काय किडी आहे काय दाखवा, मी पण रेकॉर्ड करतो. अच्छा मारी त्याला डोलं आहेत का काय त्याचं?
हो
हे डोलं सर का?
या चष्मा सारखा
हं
डोंगराला बघा.
बापा काय पाऊस मित्रांनो, आता जाम जोराचा पाऊस येईल, वारा पण जाम सुटलाय बघा. नारळ किती हलते बघा.
नारळ पण किती हलत होते.
आमच्या इकडे सर्वांनी कापायला घेतलं, हे पण आमचं पण थोडं कापलंय. आणि आता हे भाती उभे आहेत ना, ते पूर्ण आता पाडून टाकतील, पूर्ण वाट लागेल. काय नाही नेला का भात ना
काय त्या लावलाय बोला काय बोला ठेवायला लावलाय तसा.
आईला त्या. हे बघा किती भात पाडलं इथे. हे अगोदरचा पाऊस आला ना त्याच्यामध्ये जाम आणि आत्ता परत पाऊस आलाय, आता जामच वाट लागेल. भात सगळे सपाट करते, खाली पडतील. हे बघा आता हे लोक पण आमच्याकडचे बघा, आमच्या पाड्यातले इकडे लागलेत वाहायला लागल्यात भात. पाऊस पण आलाय जोराचा तिकडनं. पाऊसच जाम येत होतो काय या किती पाडला इकडे पण.
आखा टाकला होते तिकडे त्यांना.
त्या ती पण काय करते, शाप निखुळ आहे शाप. त्यांनी कापला तसा पण खराब होणार आहे, पावसाने तसा खराब होईल.
पण आला पाऊस.
आणि इकडे गेला.
सगळा असा गोल फिरायला लागलाय ना,
गोल फिरत होता, वारा पण गोल
वातावरण मग कसं झालंय
इकडे गेला आपल्या आमच्या इकडे गेला.
हा. तरी चांगला तर आहे नंतर कापू नको, जरा कापला तरी ना.
त्याला सगळं कापू नको, पाणी दिलं.
जाम आणि पोरांची जाम मजा आले. ताटली पकडायचं नाही ठेव ना.
आता येऊ मारत होती.
चल चल घरा चला, घरा चला, घरा चला.
आम्हाला माहिती होते.
मजा नाही पाऊस आला, चला चला, जाम जोराचा पाऊस आला, चला चला.
आई गे.
गुड आफ्टरनून मित्रांनो. बघा दुपारचे 2 वाजलेत आणि 2 वाजताच पाऊस आला आमच्याकडे. बघा इकडे लोकांनी सर्वांचे भातं कापायला आले, आमचं भात कापलंय आणि सगळी भातं एकदम पाडून टाकलेत काय आणि जाम खराब झालंय. तरी अजून दिवाळी गेली तर मग बघा पाऊस किती पडतो. आता जाम जोराचा पाऊस आलाय. बघा बघा किती पाऊस पडतो. आत्ताच आला ना वातावरण बघा जसे जसे काय संध्याकाळ झाली. जाम हालत केले पावसाने, जाम हालत केले. बघा मित्रांनो, बघा किती हाल केले ते बघा. हे बघा भात, बघा भात, भातात सगळी नास धूल झालाय. हे भात किती मस्त आलेलं आहे, पण पाऊस कापू देत नाही. आणि आता पाऊस बघ, पाऊस पण जाम लागलाय, गडमाळा लागलाय, विजा चमका लागल्यात. बघा सगळं पाडलंय, म्हणजे बहुतेकांचं पाडलंय. कोणी वायतात काय, कोणी आता भात बांधायला गेलते त्यांची पण जाम हालत केली. जाम पाऊस कधी जायला सांगता नाही. अजून तसं ते 28 तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे. अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे असं बातमीमध्ये सांगतात. हवामान खात्याचा अंदाज आहे. अजून दोन दिवस ते जाम पाऊस दिला आहे. बघू अजून किती पाऊस पडतो तर. पण आता तर जाम शेतकऱ्यांचे ते जाम नुकसान केले. बघा आता जाम जोराचा पाऊस आला, मुसळधार पाऊस लागला, मुसळधार पाऊस. ए हे पण जाम कापलाय
कोणी
चायना दादाचे ना.
तर आपण काय करू तेव्हा त्यांना मी तर माझा
दे ना मला पण दे पपई.
आता
काय झाला,
जेवायला
काय झाला जेवायला?
ये ना जेवा.
बघा तरी सकाळी चांगला, जास्त कापू नको बघा ना.
जेवायचं
मग
ते कडे
<laughs>
चार पाच झाडा
बघा
ते अहो आला हो
लगेच लागला इंजिन पडायला. ए बारके पोरांतर जाम मजा आले.
हे कोणी पण इकडे नेऊ नको. अगं गडमडत नाही इकडं बिकडं काय. हम पपई खा रहे हैं, हम पपई खा रहे हैं.
आता हे भाताबाई उभी होती, आता सगळी सपाट करतात येईल.
हम पपीता खा रहे हैं.
मस्त लागला बाय. जा ना भिजा जा माझ्या. ए तुफान जरा हात धू, एवढा पाणी लागला पडाय. ए पोरी जाऊ नको.
Mummy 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 mummy, दादा कुठे गेलता?
जरा आहे ते पहिले जरा
अरे कच्चा दे दो कच्चा मेरे को पप्पा कच्चा.
इकडे पपई खातो, या पपई खायला. बघा पाऊस बघा किती पडतोय. टाक टाक तिकडे टाक. पाऊस झाला एकदम मुसलमार मुसलधार. बाप्पा चला घरात जाम गडबडा लागला. बघा मित्रांनो, आम्ही बाकी घरात आणून ठेवले भात. बघा मित्रांनो किती जोराचा पाऊस आलेला. आता बघा लगेच ढग इकडे तिकडे झाले आणि लगेच लागलं ऊन पडायला. बघा ना किती नुकसान करून गेलं. बघा भात किती पडले दाखवतो तुम्हाला पण. हे बघा हे भात उभं होतं, हे आमचंच भात पूर्ण आता सपाट केले, खाली पडला. आता सगळी वाट लावली, ते साईडला पण पडला आहे बघा. आणि ही खासरी पण आमचीच, ही पण सगळा पडला भात. आणि ती पुढची ती पण आमचीच, ती पण सापली साप पाडली खाली. बघा ही काकाचा गावातला काका आहे ना त्याचं बघा, त्याची पण वाटली ते बा तिकडे ते बघा हे तर जरा कापले ताई आणि कडपा पाण्याने तरवली बघा. ए भातात नको जाऊ. बघा पाणी किती साचलं बघा, हे सुकलेलं होतं शेत, आता वाया लागलं पाऊस पाणी बघा वाया लागलं, एवढा पाऊस पडून गेला. ए चला घरात चला.
चला. हे बघा, हे बघा, हे सगळं लोंग आता हे सगळं हे भात खराब झालं आहे बघा. हे पूर्ण पाण्यामध्ये लोंग आहेत, सगळी वाट लावली पाण्याने. पाणी कधी उभेल आणि कधी भात कापायला लागेल. सुरुवात करायला लागेल. सुरुवात केली आमची भात कापायला, पण पाऊस येतो, पाऊस येतो ना, त्याच्यामुळे जास्त कापून नाही देत. आता पहिला हे कापायला लागेल, नाहीतर हे सगळं खराब होईल. थोडा भेटेल तर भेटेल. ए चला चला ना. दुपारी आमच्याकडे पाऊस आलेला, आत्ता तो कुठे कुठे पडला नक्की कॉमेंट करून सांगा. आमच्याकडे तर जाम हालत केले शेतकऱ्यांची, सुद्धा आमची पण एवढी हालत केली. नक्की कॉमेंट करून सांगा कुठे कुठे पडला ते समजेल पण. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बाय. मग आंबाडी ही खेकडे वगैरे भाजी असली ना त्याच्यामध्ये टाकायची. त्याला बोंडा झाले बघ, ही पण मस्त आंबट आंबट. ही सुकून ठेवतात लोक आमच्याकडे. नंतर ते मच्छीची भाजी वगैरे टाकायची, आंबट बघा मस्त झाल्यात. इकडे पण आहेत.
पप्पा.
हा
खडूनच पडला,
चला आता बरं जाऊ नको तिकडे, खडू पडला आता नाही येणार त्या असा चतरला.
चतरला ने त्याला कोयला.